नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी रेसिपी. पण ही शंकरपाळी आपण गव्हाच्या कणकेपासून बनवणार आहोत. तर तुम्ही कोणत्याही एका वाटीचं प्रमाण करा. ह्या वाटीने मोजून आपण 3 वाटी गव्हाचं कणिक घेणार आहोत आणि त्याच वाटीने मोजून बारीक केलेली साखर. जर तुम्हाला साखर कमी घालायची असेल तर पाऊण वाटी घातली तरीही चालेल. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित चाळून घेऊया एका मोठ्या ताटामध्ये. अशा पद्धतीने आपण सर्व कणिक आणि साखर चाळून घ्यायची. 3 ते 4 वेलची आणि थोडंसं जायफळ याची पावडर केली मी साखरेसोबत, ती पण घालायची. ह्याच्यामुळे याचा स्वाद खूप सुंदर येईल. इथे मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल, परंतु तेलामध्ये केलेली ही शंकरपाळी जास्त क्रिस्पी बनतात. आता हे तेल आपण एका भांड्यामध्ये छान कडकडीत गरम करून घेणार आहोत. तर असं छान तेल तापलेलं आहे. आपण जे कणिक चाळून घेतलं होतं त्याच्यामध्ये चमच्यानी ह्या पद्धतीने करून घ्यायचे, म्हणजे तेल सर्व कणकेला व्यवस्थित लागेल आणि ह्या पद्धतीने टाकायचे. तेल गरम असल्यामुळे हे काम थोडंसं काळजीपूर्वक करायचे. आता तेल गरम असल्यामुळे आपण हे चमच्यानीच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि साधारण अर्ध्या मिनिटानंतर तेल थोडंसं गार झालेलं असेल तेव्हा हाताने हे पीठ आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे आपली शंकरपाळी छान क्रिस्पी बनतील. आता ह्या पिठाची आपण अशी मूठ बांधून बघायची. जर आपली मूठ छान वळल्या गेली तर असं तेलाचं प्रमाण आणि कणकेचं प्रमाण व्यवस्थित झालं असं समजायचं. इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. हे थोडं थोडं घालून कणिक घट्ट मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे कणिक व्यवस्थित मळून घेणार आहोत आपण. कणिक मळून झाल्यानंतर साधारण 5 मिनिटासाठीच आपण हे साईडला ठेवणार आहोत. जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर हे कणिक ठेवलं बाजूला तर आपले जे शंकरपाळे आहेत ते ऑइली बनतील. तर साधारण 5 मिनिटानंतर परत याला हाताने थोडंसं मळून घ्यायचं. जास्त मळायचं नाही याला. थोडंसं हे कणिक ओबडधोबडच ठेवायचं आणि ह्या पद्धतीने ह्याचे गोल गोल करून घ्यायचे आणि त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या.
आपण जर हे कणिक जास्त मळून घेतलं तर ह्याचे लेयर्स चालले जातील आणि शंकरपाळी जास्त क्रिस्पी बनणार नाहीत. फक्त आपल्याला व्यवस्थित ह्याची पोळी लाटता येईल इतपतच ह्याला मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण ह्याची जाडसर पोळी लाटून घेणार आहोत. याचे काठ थोडेसे ओबडधोबड वाटले तरी ते आपण चाकूच्या सहाय्याने कापून घेणार आहोत ह्या पद्धतीने. तर आता हे काढून घेऊया आणि ह्याचे नंतर पण आपण शंकरपाळीच बनवणार आहोत. तर साधारण एवढं जाडं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला ज्याही आकाराची शंकरपाळी बनवायची असतील तशा तुम्ही खुणा करून घ्या आणि ह्याला कापून आपण शंकरपाळी बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली शंकरपाळी बनवून झालेली आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व कणकेपासून शंकरपाळी तयार करून घेऊयात. साधारण एवढं जाडे आपल्याला बनवायचे आहेत. साईडला मी गॅसवर तेल ठेवलेलं होतं तापत. तर अशा पद्धतीने थोडंसं कणिक टाकून बघायचं. जर हे एकदम वर आलं तर जास्त तेल तापलं हे समजायचं. ह्या पद्धतीने हळूहळू वर यायला लागलं म्हणजे आपलं तेल शंकरपाळ्यांसाठी परफेक्ट तापलं असं समजायचं आणि ह्याच्यामध्ये शंकरपाळी टाकायची. तुम्ही हवं तर एक एकही टाकू शकता किंवा अशा पद्धतीने चाकू किंवा सुरीनी असं करूनही टाकू शकता. मध्यम टू लो गॅसवर 3 ते 4 मिनटं व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा 4 मिनटानंतर असा कलर आलेला आहे. तर ह्यावेळी तेल निथळून एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. खूप क्रिस्पी बनतात अशा पद्धतीने केलेली शंकरपाळी. ताट थोडंसं तिरकस ठेवल्यामुळे जास्तीचं तेल असंच खाली निघून येतं ताटामध्ये. खूप क्रिस्पी, खूप चवदार बनतात अशा पद्धतीने केलेली शंकरपाळी. आपण जे जायफळ पूड आणि वेलची पूड वापरली त्याच्यामुळे याची चव पण खूप सुंदर येते. तर ह्या पद्धतीने शंकरपाळी नक्की करून बघा, खूप छान बनतात. धन्यवाद.